केनिया सरकार करणार 10 लाख भारतीय वंशी कावळ्यांची हत्या. भारतीय कावळे लहान पक्ष्यांची हत्या करत असल्याचा आरोप. भारतीय कावळे नागरिकांना त्रास देत आहेत. यामुळे केनियातील पर्यटकावर होत आहे परिणाम. नेमकं काय आहे प्रकरण? कावळ्यांच्या वाढत्या लोकसंख्येमुळे हैराण झालेल्या केनिया सरकारनं आता या वर्ष अखेरपर्यंत तब्बल 10 लाख कावळ्यांची कत्तल करण्याचं फरमान सध्या सोडलं आहे. हिंदुस्थानी वंशाचे हे कावळे 1940 मध्ये आफ्रिकेत आले. तेव्हापासून या कावळ्यांची संख्या झपाट्यानं वाढत आहे. कावळे आक्रमक झाले असून त्यांनी इतर पक्षी आणि नागरिकांना त्रास देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं केनियातील पर्यटन आणि हॉटेल इंडस्ट्रीजचे मोठे नुकसान होत असल्याचं केनिया सरकारचं म्हणणं आहे. केनियातील पक्षीतज्ञ कॉलिन जॅक्सन यांच्या म्हणण्यानुसार हिंदुस्थानी वंशाच्या कावळ्यांमुळे केनियातील इतर पक्ष्यांची संख्या झपाट्यानं कमी होत आहे. हे कावळे किनारपट्टीवरील इतर लहान पक्ष्यांना त्रास देतात, इतर पक्ष्यांची घरटी उद्ध्वस्त करतात. यांसोबत ते सर्व पक्ष्यांची अंडी आणि पिल्ले खात आहेत. कमी होणाऱ्या इतर पक्ष्यांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून कीटकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत. कावळ्यांची वाढती संख्या केनियातील पर्यटन आणि हॉटेल इंडस्ट्रीजसाठी त्रासदायक ठरते. किनारपट्ट्यांलगत असलेल्या हॉटेलमध्ये कावळे पर्यटकांना अधिक त्रास देतात. पर्यटकांना खाद्यपदार्थ खात असतानाही ते त्रास देतात. त्यामुळे येथील पर्यटन कमी होत चालले असून केनियाच्या अर्थव्यवस्थेवर याचा विपरीत परिणाम होत असल्याचं केनिया सरकारचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं केनियाने आता 10 लाख कावळ्यांची हत्या करण्याचं फरमान सध्या सोडलं आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.